SPN news, आवाज नाशिकचा.
SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. SPN news Nashik चौथ्या वर्धापन दिनी मान्यवरांच्या उपस्थित लोककल्याण गुणगौरव पुरस्कार वितरण. सविस्तर वृत्त असे, गेल्या 4 वर्षापासून लोककल्याण गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्याची परंपरा SPN news नाशिकने यावर्षीही कायम राखत समाजाप्रती उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण 10 मान्यवरांचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. हा कार्यक्रम काल दिनांक 8 ऑगस्ट रोजी मानव सेवा केअर सेंटर आणि वृद्ध आश्रम पाथर्डी या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या दरम्यान यावेळी व्यासपीठावर रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुमती नागरे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आगरी सेना रवींद्र पाटील, ॲडव्होकेट जावेद शेख, प्रवीण नागरे, यशवंत पवार उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये पुरस्कारार्थी पत्रकार योगेश घुगे, कावेरी पगारे, शीतल लोखंडे, डॉक्टर दिलीप कोठावदे, युवराज सैदाने, बाळासाहेब शिरसाट, विश्वनाथन पिल्ले, निवृत्ती जाधव, रमेश मामा शेवाळे, येनोद्दीन पिंजारी या 10 पुरस्कारार्थींना मान्यवरांच्या उपस्थितीत लोककल्याण गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांनी संचालक शशिकांत निर्मळ यांचे कौतुक करत SPN न्यूजच्या वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
आज जो कार्यक्रमासाठी आपण एकत्र आलेले, सर्वात कार्यक्रम करणारे जे आजचे आयोजक आहेत त्यांचा उद्देश याच्यावरून आपल्या लक्षात येतो का त्यांनी ही जी जागा निवडली ती हॉटेल पण निवडू शकले असते, ते गार्डन निवडू शकले असते किंवा ते एखादी मंगल कार्यालय पण निवडू शकले असते, परंतु त्यांनी हे ठिकाण निवडून एक प्रयत्न केलेला आहे का जे समाजातील जे खरोखर वंचित लोक आहे, ज्यांना त्यांच्याच लोकांनी त्यांना दूर केलेले आहे, अशा लोकांकडे बद्दल सहानुभूती निर्माण व्हावी या उद्देशाने हे कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तर कार्यक्रम करणाऱ्यांचे उद्देश हे त्यांच्या कृतीतून लक्षात येतं. कृती आणि तुमचे विचार हे दोघी वेगळे असतात तर तुम्हाला यश मिळत नाही. <clears throat> परंतु निर्मळ साहेबांचा हा जो प्रयत्न, मी या 5व्या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे, प्रत्येक कार्यक्रम मी उपस्थित राहतो आणि मी प्रयत्न करतो की त्यांना मदत करावी. आजच्या लोकशाहीचा जो महत्त्वाचा स्तंभ आहे त्याच्यामध्ये एक स्तंभ आहे न्यूज चॅनल मीडिया, आजचा मीडिया जो आपण बघतोय तो मीडिया एका विशिष्ट ताकदीच्या खाली दबला गेलेला आहे. तो सत्य परिस्थिती दाखवत नाही, तो सर्वसामान्य लोकांच्या गरजा समस्या मांडत नाही. त्यामुळे खरोखर समाजातील जो वंचित घटक आहे किंवा ज्यांना न्याय मिळाला पाहिजे तो यापासून लांब राहत आहे. परंतु निर्मळ साहेब जे आपलं काम करताय, त्यांची टीम जी काम करते, ही टीम सत्य पुढे आणण्याचा प्रयत्न करते आहे. त्यासाठी ते प्रयत्नशील असतात. त्यांना जो काही कायदेशीर मार्ग सल्ला लागतो किंवा ॲडवाईस लागते त्यासाठी मी त्यांना नेहमी हेल्प करतो, पुढे पण हेल्प करेल. जोपर्यंत त्यांचा उद्देश सामाजिक सेवाचं करून जनसेवा करण्याचा असेल तोपर्यंत मी त्यांचा साठी सपोर्ट आहे. आणि मी असं म्हटलं जातं की आपण इथे वृद्धाश्रमामध्ये आलो तर काही मदत ही झाकून केली पाहिजे, काही मदत ही ओपन केली पाहिजे. ओपन मदत करण्याचा हेतू असा असतो की जर तुमची मदत दुसऱ्यांना प्रेरणा देणारी असेल, दुसऱ्यांना मदत करणारी असेल तर अजून चार लोकांना पण या गोष्टीची ताकद मिळते, हिंमत मिळते. मी आज SP news चॅनलने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम यांना मी माझ्यातर्फे 5000 रुपये रोख देऊन त्यांना मदत करल आणि त्याचा जो श्रेय असेल तो SP न्यूजला द्यायला पाहिजे. मी जाहीरपणे यासाठी स्टेजवरून यासाठी बोलतोय की मला माझं नाव मोठं नाही करायचं. माझा उद्देश आहे की मला बघून अजून दोन लोकांनी पण त्यांना काही आर्थिक मदत केली तर वृद्धाश्रमाचा हेतू साध्य होईल आणि हे कार्य करण्याचा हेतू साध्य होईल. मला इथे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
वरिष्ठ मार्गदर्शन करतात त्यावेळेला आमच्यासारख्यांनी बोलणं योग्य नसतं, परंतु तरी आपल्या सर्वांचे लाडके शशीभाऊ निर्मळ यांच्या मी नाशिककर SPN news आवाज नाशिकचा आणि लोककल्याण पुरस्कार सोहळा 2025च्या निमित्ताने आज येथे जो शशीभाऊने कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय लोंढे साहेब, त्याचप्रमाणे मार्गदर्शिका काकू, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले प्रवीणजी नागरे, आमचे मार्गदर्शक पाटील साहेब, उपस्थित व्यासपीठ आणि सन्मानार्थी, आज जो शशीभाऊने जो कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांच्यावाल्या तर चौथ्या वर्षाचा हा जो कार्यक्रम अतिशय योग्य असा कार्यक्रम आहे. कारण आम्ही राजकारणातले लोक कार्यक्रम घेण्याचे वेगवेगळे प्रकार असतात, परंतु अशा मानव सेवा केअर सेंटरमध्ये वृद्धांसाठीचा आणि आपल्यामधील गुणवंत नागरिकांचा जो आपण कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माझ्या पवार परिवाराच्या वतीने शशीभाऊ निर्मळ आणि त्यांच्या संस्थेला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. थांबतो.
शशीराजे निर्मळ त्यांची टीम एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं, की ज्यांच्यामुळे सातत्याने आम्हाला या कार्यक्रमाला यावंसं वाटतं. कार्यक्रम किती मोठा आहे, कसा आहे याला मी महत्त्व देणारा कार्यकर्ता नाही, कार्यक्रमाचं स्वरूप काय याला महत्त्व देतो. माझ्यासमोर जे पुरस्कार बसलेत, आम्ही किती जरी प्रयत्न केला, किती बादशाह असलो आम्ही, मॅन पॉवर असेल, मसल पॉवर असेल, माइंड पॉवर असेल, मनी पॉवर आमच्याजवळ असेल, पण मात्र आम्ही तुमच्यासारखे काम नाही करू शकत. तुमच्या क्षेत्रात तुम्ही बादशाह आहात. आम्ही जेव्हा जेव्हा प्रयत्न करू तुमच्या जवळ यायचा, तुम्ही अजून प्रगती करत जाल आणि तुमचं प्रगतीपथाचं शिखर हे उंचीवर जात असताना तुमच्यातला गुणधर्म नेमका वेचावा, तो आत्मसात करावा. राजहंसाची भूमिका हा आमचा शशीराजे घेतोय. राजहंसाला आपण पाणी आणि दूध मिक्स करून दिलं, माझ्याकडे आहे जोडी, ते पाणी बाजूला टाकतात आणि दूध प्राशन करतात. त्यामुळे चॅनल चालवणं किंवा साप्ताहिक चालवणं एवढं सोपं काम नाही आहे, अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. एक शब्द इकडे तिकडे जरी झाला तर काय काय प्रकार होतो तुम्ही बघितलंय, काय काय घटना घडल्या ते तुम्ही बघितलंय. आबरू नुकसानाच्या दाव्यापर्यंत तर कार्यालय तोडण्यापर्यंत, गुन्हे दाखल करण्यापासून तर जेलमध्ये घालण्यापर्यंत असे प्रकार घडत असताना नो बॉल 4 आपण मारलाय, कारण क्रिकेटचं राज्य सध्या आहे. क्रिकेटमध्ये कोण कोणाचा झेल घेण्यासाठी, कोण कोणाची बॅटिंग करण्यासाठी, कोण कुठं बॉलिंग करण्यासाठी आणि कोण कोणाची विकेट घेण्यासाठी तयार आहे याची मात्र मला गॅरंटी नाही. पण हे साप्ताहिक दैनिक होईल आणि हा नॅशनल चॅनल होईल याची मला गॅरंटी आहे. कारण शशीराजेच्या आता मगाशी काही ना वाटलं असेल की एक युद्ध नको बुद्ध हवे या भावनेतून एक गाणं गायल्यानंतर शशीराजेबद्दल तुम्हाला सांगू, मी ज्या धम्माचा आहे, मी लोकांना सांगत असतो की आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना, होय आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची जर आपण दक्षता घेतली तर मला वाटतं हो, खऱ्या अर्थानं सर्व धर्म समभावाची भूमिकाच आपण बजावतो आणि या स्टेजवर आपण बघतोय. हे इथून एक एक रथी महारथी म्हणजे मी माझे स्नेह असतील, जवळचे असतील, परिवारातले सदस्य असतील, पण उद्योजक आहे. मावशी एका बाजूला बहीण, एका बाजूला मावशी, सावलीसारखी लेकरबाळांच्या मागे आमच्या मागे उभे राहतात. दुसरे वकील आहे तर तिसरे इंजिनियर. मी जरी इंजिनियर असलो किंवा काय असलो, माझी भूमिका वेगळी आहे. कारण आम्ही ज्या भावनेतून कार्यक्रम करतो त्याला जात धर्म पक्ष संघटना नाही. माझ्या धम्माच्या काही लोकांनी जाहीर बोलतो की अजूनही पंचशील त्रिशरण येत नाही, पण शशीला आमचं त्रिपाठिका पाठ आहे, पंचशील त्रिशरण घेण्याची तयारी सर्व पाठांतर असताना याचा अर्थ असा की या क्षेत्रामध्ये तुम्हाला अभ्यासच करावा लागतो. वकील साहेब, गुन्हेगार किती मोठे आणि किती छोटे माहीत नाही, तुम्ही ज्यासाठी लढता त्याला सिद्धता होऊ नये म्हणून, पुन्हा साबित होऊ नये यासाठी लढत असतात. तसं पत्रकारिता तसंच आहे की मला कोणत्या क्षेत्रात कशी बातमी मिळेल ती निर्भीडपणे शशीराजेंना सांगितलंय. आमची तालीमच खतरनाक आहे. या तालीमीमध्ये IPS ISS अधिकारी तयार झाले, छायाचित्रकार पत्रकार तयार झाले. माझ्यासमोर हा जो दिसतो ना, हा तुम्हाला वाटतो जो सज्जन नाही, समाजसेवा करण्यासाठी अनेक त्याचं आयुष्य गेलंय. काही वेळा मी स्वतःला दुर्दैवी समजतो. मी पहिला इंजिनियर पदाचा राजीनामा देऊन बाहेर दिल्यानंतर अमरधामची तयारी, एक बाबळीच्या झाडाखाली अमरधाम होतं, मुद्दाम सांगतोय, अख्ख्या सातपूर गावातून कुठंच काही नव्हतं. मी प्रथमतः नगरसेवक झाल्यानंतर जे अमरधाम निर्माण झालं तिथली व्यवस्था कोणी करावी, महानगरपालिकेत कर्मचारी अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे आणि मग कोण करणार? माझा जिद्दीचा खर्च तसा हा या पॅन्थर ओरिजिनल, परंतु एक समाजसेवेसाठी झोकून दिलं त्यांनी स्वतःला. प्रयत्न केला, मी जाहीरपणे सांगतो की महानगरपालिकेत त्यांनी नोकरी मिळावी, ठराव केले, प्रस्ताव केले, पण एक प्रस्ताव मी मांडला का 100 प्रस्ताव येतात रविशेठ. तुमच्या मायला बसचा जर माणूस घेत असेल तर आमचाही घ्या. आणि असं करता करता वय गेलं, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. अनेक लोक आता ह्या क्षणात त्याला म्हणतात का महानगरपालिकेचा कर्मचारी आहे, पण मी त्याला सांगतो, बाबा हा महानगरपालिकेचा कर्मचारी नाही, हा पॅन्थर चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि निस्वार्थीपणाने काम करणारा कार्यकर्ता. अशा कार्यकर्त्यासहित त्याचा लाईफ पार्टनर सुद्धा इथं आहेत. अचूक माणसं नेमले. इथून तर त्या टोकापर्यंत मी बघतोय सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातले माणूस. आणि नुसते तुम्ही क्षेत्रातले मान्यवर नाही, आम्हाला सुद्धा निवडता सुद्धा बघा तुम्ही वेगवेगळे क्षेत्र आहे आमचे, आमच्या जाती पण वेगळ्या वेगळ्या आहेत. जातीपाती राजकारण मी करीत नाही, पण जाती पण वेगळ्या आहेत, बोली भाषा वेगळ्या असतील, गावं वेगळे आहेत, परंतु आमची विचारधारा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारेचं थैमान आमच्या डोक्यात आहे. ते थैमान आम्ही तुमच्याकडून मांडलंच पाहिजे. गाण्याबरोबर लोकांना वाटतं की आम्हाला काहीतरी आता लिकीबाई बसला म्हणते, बा आता लक्षात घ्या, आम्ही का बडबड करतोय.
या कार्यक्रमात TL Navsagar तसेच महिला भगिनी आशा निर्मळ, प्रमिला परघरमोल, जयश्री जगताप, निकिता मोहिते, प्रजावती परघरमोल, कविता शेलार, सुनंदा शिरसाट, सत्यभामा वाळवंटे, शीतल निर्मळ, मंदाकिनी निर्मळ, अक्षता चव्हाण, सायली भोकनळ या महिला भगिनींसह रवींद्र पालवे, गौतम सोनवणे, बाळासाहेब सोळशे, जानराव परघरमोल, पाटील आबा, शाहरुख पिंजारी आदींसह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार भागवत झालटे, धीरज हिरे, सोहेल खान आदींनी परिश्रम घेतले. सलग 4 वर्ष पुरस्कार देणारा एकमेव न्यूज चॅनल म्हणून हे चॅनल उदयास आल्याचे उपस्थितांच्या भाषणातून दिसून आल्याने SPN news नाशिकवर शुभेच्छांचा वर्षाव होत होता. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.